Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण दुधीपासून मस्त असा नाश्ता तयार केलेला आहे. अगदी ग्लुटेन फ्री आहे. घरच्या साहित्यात झटपट तयार होणारा हा नाश्ता आहे. घरातील लहान मोठे सर्वच आवडीने खातील इतका चटपटीत आणि स्वादिष्ट हा नाश्ता तयार झालेला आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही हे तयार करू शकता, मुलांना टिफिनला देऊ शकता, शिवाय जेवणासाठीही तयार करू शकता. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आजचा नाश्ता आपण दुधीपासून तयार करणार आहोत, त्यामुळे मी इथे एक दुधी घेतलेला आहे. दुधी घेताना तो चांगला कवळा दुधी घ्यायचा आहे. दुधी जर जास्त पक्व असेल तर त्याच्या बिया न घेता फक्त त्याची सालच आपल्याला इथे घ्यायची आहे. चला तर मग आता इथे मला आवश्यक तेवढा दुधी मी इथे किसून घेतलेला आहे. एक कप दुधी मी इथे किसून घेतलेला आहे. दुधीच्या बिया मी काढून टाकलेल्या आहेत. यानंतर ह्यामध्ये मी एक मध्यम आकाराचं गाजर किसून घेतलेला आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक उभा चिरून घेतलेला आहे. एक छोटी सिमला मिरची मी बारीक उभी चिरून घेतलेली आहे. कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून, भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची. यानंतर आलं लसूण मिरचीचा ठेचा घेतलेला आहे एक मोठा चमचा. नाश्ता हेल्दी करण्यासाठी इथे मी घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ. अर्धा कप मी इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि पाव कप मी इथे बेसन घेतलेलं आहे. हा नाश्ता जो आहे तो ग्लुटेन फ्री तयार होणार आहे. इथे मी पाव चमचा हिंग घातलेला आहे, एक चमचा धणा पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरा पावडर घेतलेली आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचा काश्मीरी रेड चिली पावडर घेतलेली आहे, पाव चमचा मी ओवा घातलेला आहे. चवीनुसार इथे मीठ घालायचं आहे आणि हे सर्व आपल्याला हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. शक्यतो भाज्यांमधले जे पाणी निघेल त्या पाण्यामध्येच आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे, त्यामुळे एकदम मळून मळून पीठ तयार करून घेऊया. इथे मी ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे, त्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ इथे वापरू शकता. दही, इनो, सोडा काहीही न वापरता आपण आज मस्त ग्लुटेन फ्री असा पौष्टिक नाश्ता, हेल्दी नाश्ता इथे तयार करणार आहोत. बघा झटपट तयार झालेला आहे. आता हे पीठ जे आहे ते तयार झालेलं आहे. ह्यामध्ये आपण पाण्याचा बिलकुलही वापर केलेला नाही आहे. आता हे पीठ जे आहे ते आपल्याला विश्रांतीसाठी न ठेवता लगेचच नाश्ता करायला सुरुवात करायची आहे. पिठाचा एक गोळा आपण काढून घेऊया. त्याला चांगलं मळून घ्यायचं, गोल तयार करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता इथे मी तवा गरम करत ठेवलेला आहे आणि थोडंसं तेल लावलेलं आहे. गॅसची आग जी आहे ती मंद ठेवायची आहे आणि हा गोळा जो आहे तो ह्यावर ठेवून हाताला थोडंसं पाणी लावून हे आपल्याला पसरवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित ह्याच्या कडा वगैरे सारख्या करून ह्याला गोल आकार द्यायचा आहे. जर हे असं जमत नसेल तर तुम्ही बटर पेपरचा वापर करू शकता, केळीच्या पानाचा वापर करू शकता हे थापण्यासाठी.
तर आता ह्याच्या कडा ज्या आहेत त्या चांगल्या करून घेते मी आणि चांगलं गोल पसरवून घेते. इथे मी हे बघा कडा व्यवस्थित करून घेते आहे आणि ह्याला गोल चांगलं पसरवून घेतलेलं आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही असं मी हे थापून घेतलेलं आहे. गॅसची आच मंदच आहे आणि मंद आचेवरच आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचं आहे. वरून थोडंसं मी तेल घातलेलं आहे आणि दुधी आपण कच्चा वापरलेला आहे, त्यामुळे थोडासा शिजण्यासाठी झाकण ठेवायचं आहे दोन तीन मिनटं. खालची बाजू चांगली क्रिस्पी तयार झाली पाहिजे आणि वरची बाजू कोरडी झाली पाहिजे, त्यानंतरच ह्याला उलट करायचं आहे. तर इथे आपण ह्याला उलट केलेला आहे. आता मात्र आपल्याला झाकण ठेवायची गरज नाही आहे. आता आपण ह्याला चांगलं मस्त असं दोन्ही साईडने शेकून घ्यायचं, छान क्रिस्पी तयार करून घ्यायचं आहे. चांगलं ह्याला दाबून घ्यायचं आणि बघा मस्त असं हे क्रिस्पी तयार झालेलं आहे. आता छान दोन्ही साईडने खरपूस आपण भाजून घेतलेला आहे आणि आपला हा नाश्ता जो आहे तो मस्त असा तयार झालेला आहे. तर इथे हे आपलं दुधीचं थालीपीठ मस्त असं झटपट तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर नाश्ता तयार झालेला आहे. याला आपण प्लेटमध्ये काढूया आणि याच पद्धतीने बाकीचं सर्व नाश्ता तयार करून घेऊया. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.